हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. मी याआधीही अन्वी पाटील या चॅनलवरती रिव्ह्यू द्यायचे, तर मित्रांनो तुम्ही मला भरभरून प्रतिसाद देत होते, तर या चॅनलला देखील तसाच प्रतिसाद मिळावा अशी माझी आशा आहे. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे तेजाने आता त्याच्या एका मित्राला वैदहीची माहिती काढण्यासाठी गर्ल्स हॉस्टेलला पाठवलेलं आहे. तर आता तो जो काही गोंडस तेजाच्या म्हणण्यानुसार साडी नेसलेली आहे आणि तिथे पोहोचलेली आहे. तर आता इकडे मुली पाहू लागतात आणि तिला पाहून शॉक होतात. तर आता त्या गर्ल्स हॉस्टेलवरच्या मुली विचारू लागतात की तुम्ही इकडे आणि तुम्ही कोण? त्यावेळी आता हा जो गोंडस आहे तो बायकांच्या आवाजात बोलू लागतो, मी इकडे आली आहे तर मला माईसाहेबांनी पाठवलं आहे. खरं तर मला दिलगिरी व्यक्त करण्यासाठी माईसाहेबांनी इकडे पाठवलं आहे, कारण त्या मुलांनी जे काही तुमच्या केलं आहे त्याचाच माईंना खूपच राग येत आहे. त्यामुळेच माईंनी मला इथे पाठवलं आहे आणि माईंनी मला सांगितलं आहे की तुम्ही त्या सगळ्या मुलींना आपल्या घरी घेऊन या. तर आता इकडे तेजा आणि तो जो काही थंडर आहे तो म्हणत असतो की गोंडस, हे बघ तू मुद्द्याचं बोल ना. तर आता गोंडसला कळत नसतं की आपण डायरेक्टली वैदहीचं नाव कसं काय विचारायचं. तर त्यावेळी आता इथे ती जी आहे ती बोलते की मला सांगा ती फायटर मुलगी कुठे आहे जिने सगळ्यांसोबत फाईट केली. त्यावेळी आता त्या मुली ज्या आहेत त्या बोलतात की ती इथे नाही आहे. तर आता हे जे थंडर आणि तेजा आहेत ते म्हणत असतात की हे बघ गोंडस, तू काही कर पण तिचं नाव पत्ता शोधून काढ. इकडे हा जो गोंडस आहे तो आतमध्ये जायला लागतो. मुली ओरडू लागतात की तुम्ही आत का जात आहेत? त्यावेळी ती बोलते की ए ताई, ए ताई, कुठे आहेस तू? बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि आमच्या माईंना तुझ्याशी बोलायचं आहे. तर आता इथे हा जो गोंडस आहे तो म्हणतो की माई माई तिची वाट पाहत आहे. तर आता त्या मुली बोलतात की पण ती नाहीच आहे. तर आता तो बोलतो की म्हणजे इथे नाही म्हणजे ती कुठे राहते? त्यावेळी आता त्या सांगू लागतात आणि त्या सगळ्याजणी त्या ॲड्रेस देखील सांगतात. इकडे वैदहीच्या घरी तिच्या बहिणीला पाहण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. तर आता सगळी तयारी झालेली असते आणि इथे तिचे वडील मुलीला बोलवतात. तर मुलीला बोलवल्यानंतर त्यांची मुलगी पोहे घेऊन आता बाहेर येते आणि पाहुण्यांची सगळी काही चौकशी झालेली असते. तर पाहुण्यांना देखील मुलीला पाहायचं असतं. तर आता मुलगी पोहे घेऊन आलेली असते. इकडे तो जो काही नवरा मुलगा होणारा असतो तो मुलीला पाहत असतो आणि ही जी तिची बहीण आहे ती सुद्धा पाहत असते. इकडे सगळेजण खुश असतात. वैदहीसुद्धा मस्त साडी नेसून तयार असते. त्यानंतर आता इकडे तिची जी काही होणारी सासू आहे म्हणजेच त्या मुलाची आई तिला प्रश्न विचारू लागते. तर आता ती सगळ्याही प्रश्नांची उत्तरं देते आणि त्यानंतर तिची आई बोलते की हे पोहेसुद्धा तिनेच बनवलेत हा. त्यानंतर मुलगा खुशच होतो. मुलाला मुलगी आवडते, तो स्माईल देतो. त्यानंतर आता इथे तिची बहीण जी आहे ती सगळ्यांनाच पोहे देते आणि त्यानंतर आता इथे त्या मुलाकडचे बोलतात की आता आपण मुलगीही पाहिली आहे आणि त्याचनंतर आता आपण मुलींच्या आणि मुलाच्या पत्रिका जुळतात की नाही तेही पाहायला हवं. तर आता पत्रिकाचं नाव काढल्यानंतर इकडे आई आणि बाबांच्या तोंडावरती 12 वाजतात, कारण हिच्या पत्रिकेत तर मंगळ असतो, त्यामुळे त्या दोघांनाही काळजी वाटते. इकडे तिची बहीण ती वैदहीकडे पाहते. वैदही बोलते की रिलॅक्स. इकडे त्या मुलाचे बाबा म्हणत असतात की आमचा पत्रिकेवरती पूर्ण विश्वास आहे, एकदा की पत्रिका जुळली तर आपलं हे नातं जुळायला काहीच हरकत नाही. तर आता इकडे आईच्या तोंडावरतीही 12 वाजलेले आहेत, कारण तिलाही काळजी वाटते तिच्या मुलीची. जर पत्रिका जुळली नाही तर आपल्या मुलीचं काय होईल? तर आता आई आणि बाबा म्हणत असतात की हो हो, ते तर होणारच आहे. बाबा बोलतात की अरे तुम्ही पाहुण्यांसाठी चहा नाही आणला, जा बरं चहा घेऊन या. तेवढ्यात वैदही बोलते की हां हां, मी चहा घेऊन येते. तेवढ्यात त्या मुलाची आई बोलते की हो, ते तर होतच राहील, पण आमचा पत्रिकेवरती पूर्ण विश्वास आहे, एकदा की पत्रिका जुळली तर आपल्याला काहीच हरकत नाही. त्यानंतर आता इकडे बाबांनाही काळजी वाटू लागते. पत्रिकेचा विषय निघाल्यानंतर त्यांच्या तोंडावरती पुन्हा तेच चित्र उभा राहतं. इकडे आता गोंडसने वैदहीचा पत्ता शोधून काढलेलाच आहे. तर तेजा लगेचच तिच्या घरी पोहोचतो आणि तेजाला कळतंय की हे धनाजी जगतापचं घर आहे. तर तेजा आल्या आल्याच इथे पाहुण्यांना पाहतो. तर पाहुण्यांना पाहिल्यानंतर इकडे तेजा त्यांना प्रश्न विचारू लागतो, धनाजीराव आणि हे कोण? तर आता धनाजीराव जो आहे तो तेजाला पाहून शॉक होतो, कारण तेजा इथे कसं काय आणि आतापर्यंत कधीच आलेलं नाही आहे, म्हणून त्यांनाही काळजी वाटू लागते की नक्की काय झालं आहे बाबा, आणि आता घरात पाहुणे आले आहेत आणि हे इथे काय करतायत. त्यानंतर तेजाची नजर वैदहीवरती पडते. वैदहीला पाहून तर तो खुशच होतो. त्यानंतर धनाजीला बोलल्यानंतर तेजाला कळतं की इथे पाहुणे आले आहेत त्यांच्या मुलीला पाहण्यासाठी. तेजा बोलतो की काय, तुमच्या मुलीला पाहण्यासाठी पाहुणे आलेत? तर आता तेजाला हे ऐकून वाईट वाटतं, कारण तेजाला आता वैदही आवडायला लागलेली आहे आणि तिचं लग्न जुळत आहे हे पाहून त्याला राग येतो. त्यानंतर तेजा काहीच ऐकून घेत नाही. तेजा बोलतो की बरं ठीक आहे, आता तुमच्या मुलीला पाहुणे पाहायला आलेलेच आहेत, तर आता त्यांना काही प्रश्नही विचारलेच पाहिजे. त्यानंतर धनाजी काहीच बोलत नाही, कारण आता रमावतीचा मुलगा म्हटल्यानंतर आता काय बोलणार. तर आता त्यावेळी आता इथे वैदेहीचे बाबा जे आहेत ते म्हणतात की हा जो आहे तो आमच्या रमावतीतला युवा नेतृत्व नेता तेजादा आणि रमावतीचा एकुलता एक मुलगा. त्यानंतर आता इथे पाहुणेही हात जोडून उभा राहतात.
त्यानंतर आता इकडे हा जो तेजा आहे तो बोलतो की ठीक आहे, बसा बसा. आणि इकडे आईला आणि तिच्या ताईला काळजी वाटू लागते की हा इथे काय करतोय. त्यानंतर आता इथे धनाजी जो आहे तोही काळजीतच असतो, कारण त्यालाही कारण कळालेलं नसतं की हा तेजा इकडे काय करतोय. पाहुणे बसतात आणि त्यानंतर आता ह्याला कळतंय की त्यांच्या मुलीला पाहुणे पाहायला आले आहेत वैदहीला. त्यानंतर आता तो चकित होतो आणि आता तो पोराला प्रश्न विचारू लागतो. इकडे वैदही तेजाला इथे पाहून शॉक झालेली आहे, कारण हा इथे काय करतोय तिला त्याचं कारण कळत नाहीये. अचानक कसा काय आला हेही प्रश्न तिला पडलेले असतात. त्यावेळी आता इथे तेजा जो आहे तो शॉकमध्येच असतो, कारण त्याला तर आता ती आवडायला लागलेली आहे. तो जो आहे ते तिला अशा साडीच्या लुकमध्ये पाहतो आणि तिच्या हातात तो ट्रे, त्यालाही समजून जातं की नक्की हिलाच पाहुणे पाहायला आलेले आहेत. त्यावेळी वैदही त्याच्याकडेच पाहत असते. इकडे तेजा बोलतो की हा मुलगा हिच्याशी लग्न करणार तुमच्या मुलीचं. त्यानंतर आता इथे ते बोलतात की हो, काय झालं. इकडे वैदहीला प्रचंड राग येत असतो की हा असा कसा बोलू शकतो. तर आता इथे तो मुलगा असा आहे तसा आहे हे जेव्हा बोलत असतो त्यावेळी तो मुलगा उठतो आणि म्हणतो की काय झालं, कसा आहे मी, मी दिसायला चांगला आहे, नोकरी आहे माझ्याकडे, आणि काय झालं, माझ्यात काय प्रॉब्लेम आहे. त्यावेळी तेजा जो आहे तो बोलतो की काय नोकरी आहे, कुठली नोकरी. तर वैदेहीच्या बाबांना कळतं की नक्कीच पाहुण्यांचा अपमान होत आहे. तर आता त्यांनाही कळत नसतं, तो रमावतीचा मुलगा असल्यामुळे तेही काही बोलू शकत नव्हते. तर आता इथे तेजा जो आहे तो बोलतो की ठीक आहे थांबा, असं म्हणत आता थंडरला तो तिथला ट्रे उचलायला सांगतो. तो पोह्याचा जो काही टेबल आहे तो उचलल्यानंतर इकडे हा जो तेजा आहे तो त्यांच्यासमोर खुर्ची टाकून बसतो आणि त्या सगळ्यांनाही बसायला सांगतो. ठीक आहे, तू नोकरीला आहेस, काय नोकरी करतोस म्हणे, इंजिनियर आहे. तर आता इथे तेजा त्याला विचारतो की इंजिनियरची स्पेलिंग काय. तो मुलगा बोलतो की काय इंजिनियरची स्पेलिंग, आणि मी तुला का सांगू. त्यानंतर इथे तेजा बोलतो की तुला मी इंजिनिअरिंगची स्पेलिंग विचारली आहे, सांग पटकन इंजिनियरची स्पेलिंग काय. तर आता तो मुलगा जो आहे तो इंजिनियरची स्पेलिंग सांगतो. त्यानंतर तेजा बोलतो की ठीक आहे, तुला येतं इंजिनियरची स्पेलिंग. त्यानंतर तेजा त्याला आणखीन प्रश्न विचारतो, नेमकं इंजिनियरमधलं कुठलं काम करतो. तर आता तो तेही सांगतो. त्यानंतर तेजा बोलतो की ठीक आहे. तेजा बोलतो की तुला बुलेट चालवता येते. तर आता तो मुलगा शांत बसून घेतो, म्हणजे याचा अर्थ त्याला बुलेट चालवता येत नाही. तर आता तेजा बोलतो की मला बुलेट चालवता येते. तर तेजा पुन्हा आणखीन एक प्रश्न विचारतो की तू एका ह्याच्यामध्ये 5 लिटर दूध पिऊ शकतो का? तर आता तो बोलतो की नाही, मी नाही पिऊ शकत. तेजा बोलतो की मी पिऊ शकतो. बरं मला सांग, तू झाडाला उलटं टांगून पुशअप मारू शकतो का? तर आता तो तरीही काहीच बोलत नाही. तेजा बोलतो की मी करू शकतो. त्यानंतर आता इथे कोणालाच कळत नसतं की हा मुलगा नक्की काय करायला आलाय आणि हा असले प्रश्न का विचारतोय. त्यावेळी आता इथे वैदही जी आहे ती बोलते की म्हणजे तुमचं काय चाललं आहे इथे? तर आता ते पाहुणेही उठतात आणि बोलतात की हे पहा धनाजीराव, आम्हाला काय इथे अपमानित करायला बोलून घेतलेलं आहे का? हा मुलगा आम्हाला काहीही आणि कसलेही प्रश्न का विचारतोय? तर त्यावेळी तेजा जो आहे तो बोलतो की थांबा थांबा, ऐकून घ्या. इकडे ही जी वैदही आहे ती तिच्या ताईला म्हणत असते की थांब ताई, मीच बघते सगळं काही. तर आता वैदही त्याला प्रश्न विचारू लागते की तू इथे काय करतोय, तू कशासाठी आला आहे? हे बघ, माझ्या ताईला पाहुणे पाहायला आले आहेत आणि इथे मला कसलाही राडा नको आहे. तर आता इथे तेजाला ऐकायला येत नाही. दुसऱ्या वेळेस तेजा बोलतो की काय, तुम्ही काय बोललात? तर आता ती बोलते की तुम्हाला ऐकायला येत नाहीये का? तेजा बोलतो की ऐकायला येतं, पण प्लीज पुन्हा एकदा सांगाल का? तर आता वैदही बोलते की इथे माझ्या ताईला पाहुणे पाहायला आले आहेत आणि तुम्ही असं का वागत आहे? तर आता तेजाला स्पष्टपणे ऐकायला जातं की तिच्या ताईला पाहुणे पाहायला आले. तेजा बोलतो की काय, तुमची ताई? कोणती ताई? त्यावेळी आता ही जी तिची ताई आहे ती वैदहीच्या पाठीमागेच असते, पण तेजाला माहीत नसतं की ही तिची ताई आहे म्हणून. तेजाचा असा गैरसमज झालेला असतो की वैदहीला पाहुणे पाहायला आलेले आहेत. तर त्यावेळी आता तिची ताई जी आहे ती तेजासमोर येते. तेजासमोर आल्यानंतर ती बोलते की मी आहे तिची ताई आणि मला पाहुणे पाहायला आले आहेत. तर तेजा बोलतो की हो का, बरं बरं बरं, हा मुलगा चांगला आहे खरं तर. तेजा आता तिच्याकडे पाहून बोलतो आणि इकडे थंडरकडे येतो आणि म्हणतो की अरे थंडर, पाहुणे तर ताईला पाहायला आलेले आहेत. तर आता इकडे वैदहीला ह्या तेजाचं काहीच कळत नाहीये की हा असा का वागतोय. इकडे थंडरसुद्धा डोक्याला हात लावून घेतो आणि त्यालासुद्धा कळतंय की म्हणजे वहिनीला पाहुणे पाहायला आलेच नाही तर आपण उगाचच हे ड्रामा केला. त्यानंतर आता हा जो तेजा आहे तो बोलतो की अरे हा मुलगा तर चांगला आहे, शिकलेला आहे, नोकरी आहे, सगळं काही, दिसायलाही स्मार्ट आहे. त्यावेळी तेजा बोलतो की हे पहा, मला गावातल्यांची काळजी वाटते आणि रमावती पूर्ण माझीच आहे, त्यामुळे मला काळजी वाटल्यामुळे मी घराघरात जाऊन पाहत असतो की कोणाच्या घरी लग्न आहे, कोण काय करतंय, कोण कसं आहे. त्यामुळेच आपल्या गावच्या मुलीचं लग्न असल्यामुळे मी चौकशी करण्यासाठी आलोय. हे पहा, तुम्हाला जर वाईट वाटलं असेल तर खरंच माफ करा मला, पण माझं चौकशी करण्याचं काम होतं आणि ते मी केलंय. तर आता तो सांगतो की धनाजीराव मुलगा खरंच भारी आहे बरं का ताईसाहेबांसाठी. आणि आता इथे हा जो तेजा आहे तो बोलतो की हे पहा, आमच्या ताईसाहेबांना एकदम सुखी ठेवायचं हा. तेवढ्यातच तो आता जायला लागलेला आहे आणि त्यानंतर वैदही बोलतो की थांब, तू इथे कशासाठी आला होता? तर आता इथे थंडर बोलतो की म्हणजे वहिनीने बाय करायसाठी बोलवलं आहे तर. त्यानंतर आता तेजा बोलतो की अरे हां, असं बोलत तेजा आतमध्ये जातो आणि तेजा ऐकतो की वैदही काय म्हणत आहे. तर त्यावेळी वैदही बोलते की मला सांग, तुझं इथे काय काम होतं, तू नेमकं कशासाठी आला होता? त्यावेळी तेजा जो आहे तो बोलतो की माझं काम एजंटकडे होतं, ते काय आहे ना, आपली जमीन विकायला होती आणि त्याचं सगळं काही पाहायचं होतं, म्हणून म्हटलं आपलं धनाजी एजंटकडं जाऊन यावं. पण इथे आल्यानंतर कळालं की पाहुणे आलेत, म्हणून जरा त्यांच्याशी बोलून घेतलं. त्यानंतर आता इथे तेजा बोलतो की ठीक आहे धनाजीराव, पण मुलगा भारी आहे हां, असं म्हणत तो निघायला जातो. तो दरवाजाच्या बाहेर पाय ठेवतो, तेवढ्या त्याच्या लक्षात येतं की आपण काहीतरी विसरलो आहोत. तर त्यावेळी तो पुन्हा एकदा आत येतो आणि आल्यानंतर मुलाला सांगतो की हे पहा, आपल्या ताईसाहेबांसाठी हुंडा वगैरे घ्यायचा नाही हा, माणसं एकदम चांगली आहेत, त्यामुळे हुंडा वगैरे काहीच मिळणार नाही. तर त्यावेळी आता तेजा जो आहे तो इथून जातो. इकडे गेल्यानंतर तेजा डायरेक्टली इकडे गाडीमध्ये बसून त्याच्या त्या रोजच्या नेहमीच्या ठिकाणी येतो. तेजा आता प्रचंड खुश असतो, कारण त्याच्या मनासारखं झालेलं असतं. तेजाला वाटलं होतं तिथे गेल्यानंतर वैदहीला पाहुणे पाहायला आले की काय, पण असं काहीच नसतं. आणि तिथे गेल्यानंतर जे काही तेजाने केलंय ना त्यामुळेच त्याला हसायला येत असतं, कारण त्या मुलाला प्रश्न विचारले जे नाही ते, आणि त्या दोघांची बराबरी केली, हे सगळं आठवून त्याला हसायला येत असतं. आणि त्याचनंतर तो हे सगळं थंडरला सांगत असतो. तेजा बोलतो की थंडर, तुझी वहिनी माझ्या मनातून जातच नाहीये, तिची अदा माझ्या या मनात फिट्ट झालेली आहे. त्यानंतर आता इकडे तो जो हार्ट शेप करतो आणि ते पाहत असतो, तर त्यासमोर आता तो थंडर आणि तो गोंडस जो आहे तो हार्टच्या समोर येतो. तर तेजा त्यांना ओरडतो आणि म्हणतो की चला बाजूला व्हा, आता या हृदयामध्ये फक्त तिच्यासाठी जागा आहे. त्यानंतर आता लगेचच त्याला त्याच्या डोळ्यासमोर वैदही दिसते आणि तो खूपच खुश होतो. तर आता वैदही दिसल्यानंतर ती त्याला तसाच पंच मारते, जसा त्याने हार्टचा आकार काढलेला असतो तसाच त्या हाताला ती पंच मारते आणि इकडे हा तर तो घायळच होतो. तर त्यानंतर आता इकडे पुढील भागात वैदहीबद्दलच हा तेजा विचार करत असतो आणि वैदही त्याचाच विचार करत असते की का आला असेल हा. आणि इकडे माईसाहेब त्यांच्या PAला विचारत असतात की जे काही घडलं होतं हॉस्टेलवरती ते मुलांनी का केलं? त्यावेळी तो जो PA आहे तो सांगत असतो, माईसाहेब, त्या मुलीने, त्या रागिनी वॉरियर्सने ते काम केलं, तुमच्या पोस्टरला धक्का लावला, तुमचं पोस्टर फाडून टाकलं आणि त्यामुळेच आपले मुलं चिडली होती आणि चिडल्यानंतर त्यांनी हे पाऊल उचललं. तर आता इकडे ह्या ज्या माईसाहेब आहेत ते त्या मुलीचं नाव विचारतात. त्यावेळी ते सांगू लागतात की त्या मुलीचं नाव वैदही जगताप आहे. त्यानंतर माईसाहेबसुद्धा प्रचंड तापलेले आहेत त्या मुलीवरती. नक्की माईसाहेब आता काय करणार? या मुलीला शिक्षा देणार की नक्की त्या सगळ्यांची माफी मागणार? हे तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. खरं तर ही सिरियल खूपच इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, तुम्हाला पुढे चालून खूपच आवडेल. तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.